पासून ठरवलं की सोलापूर शहरातल्या पत्रकारांच्या बरोबरच ग्रामीण भागातले पत्रकार सुद्धा या ठिकाणी समाजाचे प्रश्न या ठिकाणी वेशीवरती आणतात आणि अशा पत्रकारांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे, म्हणून किशोर पिराजी सोनवणे यांचाही आम्ही सन्मान केला. साहेब, त्या ठिकाणी एक वैरागच्या एका हायस्कूलवरती कॉपीचा सुळसुळाट झालेला होता. पोलीस कुणी ऐकत नाही. किशोर पिराजी सोनवणे नावाचा हा पत्रकार केला आणि कॉपी करणारालाही बदललं आणि ते त्या जीप कंडक्टरलाही बदललं. अरे काय चाललं म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी कसे घडणार आहे, देशाची भावी पिढी कशी घडणार आहे? तुम्ही जर कॉप्या पुरवणार असाल तर आमची पोरं या ठिकाणी नंतर काय करतील? आमच्या पोरांना गुंडपुंड करण्याचं काम तुम्ही करताय, हे बंद करा. आणि अशा पद्धतीचा लढवया पत्रकार सुद्धा वैरागमधून आम्ही घेतला. आणि तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वभूषण विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, आई जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीमाई, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ सोलापूर आयोजित 10वा पुरस्कार वितरण समारंभ. या पुरस्कार वितरण समारंभाचे प्रमुख अतिथी आमचे मित्र पुणे विभागाचे शिक्षक आमदार आदरणीय दत्तात्रय सावंत साहेब, आमच्या महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड सर, राज्य उपाध्यक्ष उपप्राचार्य प्राध्यापक प्रकाश शिंदे सर, रमेश लोखंडे सर, राज्य शाळा कृती समितीचे जिल्हाध्यक्ष आणि एक अतिशय उत्कृष्ट अशी पतसंस्था चालवणारे त्या पतसंस्थेचे चेअरमन गुरुनाथ वांगीकर सर, जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राजकुमार काळे सर, आमच्या भगिनी ज्यांच्या आठवण नेहमी येते, गेली 10 वर्ष हा कार्यक्रम आम्ही चालवतोय. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणारे ते आज हयात नाही, त्यांची आठवण येते. माणसातला पोलीस, पोलिसातला माणूस केरू रामचंद्र जाधव, त्यांच्या अर्धांगिनी आमच्या भगिनी सुमित्रा केरू जाधव, नवनाथ गायकवाड आमचे व्याही विस्तार अधिकारी रावसाहेब भालेराव सर, राज्याचे कोषाध्यक्ष आमच्या संघटनेचे नीलकंठ शेंगे सर, उत्कृष्ट असं संचलन जे करतायत ते आमचे स्नेही संघटनेचे जिल्हाध्यक्ष युवराज भोसले सर, रवी देवकर सर, संघटनेचे सर्वच खंदे कार्यकर्ते, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मान्यवर बंधू भगिनी, गेली 10 वर्ष हा विचाराचा यज्ञ या ठिकाणी चालू आहे. आदरणीय सावंत सरांनी सांगितलं की सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असे कार्यक्रम अनेक संस्था संघटना शासनाच्या वतीने घेतले जातात, परंतु त्या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्त्यांची मान्यवरांची मनोगत अगोदर घेतात, भाषणं अगोदर घेतली जातात, कारण पुरस्कार मिळाल्यानंतर सत्कार मूर्ती थांबतात का नाही ही भीती असते. नव्हे तर सत्कार घेण्यासाठी इकडच्या दरवाजातून येतात आणि सत्कार घेतल्यानंतर इकडच्या दरवाजातून बाहेर पडतात आणि मग कुणासमोर बोलायचं हा मोठा प्रश्न असतो. परंतु आमच्या संघटनेचा कार्यक्रम या ठिकाणी बहुजन शिक्षक महासंघाचा कार्यक्रम म्हटल्यानंतर हा या ठिकाणी बैलपोळा नसतो, हा विचारांचा यज्ञ आहे आणि या विचारांच्या यज्ञामध्ये आपलीही आहुती द्यायची आणि त्यासाठी या ठिकाणी आलेली माणसं असतात. कारण ही माणसं मग ते आप्पासाहेब काशीद असतील, मोहन लवटे असतील, रत्नदीप कांबळे सर असतील, पत्रकार किरण बनसोडे असतील, किशोर सोनवणे असतील, ही माणसं आमच्या खांद्याला खांदा लावून गेली कित्येक वर्ष ही माणसं काम करतात. अनेक संस्था चालकांच्या लाट्या खाट्या खाल्लेली माणसं, मग ते मोहन लवटे असतील, आप्पासाहेब काशीद असतील, ज्या कर्दनकाळ संस्था चालकांना ज्यांना त्या ठिकाणी पिडलं पिडलं पिचवलं गेलं त्यांना सावंत साहेब या आलेगावची संस्था, त्या संस्था चालकांना या कर्मचाऱ्यांच्या मस्टरवरती एवढ्या लालशाहीनं या ठिकाणी शेरे मारले होते की जवळजवळ त्यांचे 700-800 दिवस त्यांचे बिनपगारी झालेले होते. आणि अशा संस्थेवरती नाईलाजानं आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करून त्या ठिकाणी प्रशासक आणावा लागला आणि या ठिकाणी ती लालशाही सगळी फोडली गेली. त्या ठिकाणी ठराव केले प्रशासकाने आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांची वेतन दिलं. 8-8 लाख रुपयाची महेशची बिलं निघाली. महेश सरोदे सर या ठिकाणी 8-8 लाख रुपयांची बिलं त्या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांनी निघाले गेले. एक उल्लेख राहून गेला आदरणीय सावंत सर, आमचे नेते आदरणीय राजाभाऊ सरोदे साहेब, त्यांना वेळ असत नाही आणि म्हणून आम्ही महेश सरला पुढे घेण्याचा प्रयत्न करतो. कारण राजाभाऊंचं नेतृत्व, राजाभाऊंचं कर्तृत्व ते सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये असते या ठिकाणी माजी मंत्री आहेत, आरपीआयचे राज्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा वेळ आम्ही त्या ठिकाणी समाजाच्या कामी यावा म्हणून आम्ही त्यांना त्रास देऊ इच्छित नाही आणि म्हणून महेश सरांनी आमच्याबरोबर राहिलं पाहिजे.
आमच्या बरोबर म्हणजे सावंत सरांना पुन्हा एकदा आमदार करण्यासाठी. महेश सर, हे आता वांगीकर सरांनी सांगितलं, वांगीकर सरांनी आठवण करून दिली. कारण आम्ही सगळेजण ही माणसं त्या ठिकाणी एका स्टेजवरती होतो. वांगीकर सरांच्या पतसंस्थेचा कार्यक्रम, आदरणीय विजयकुमार देशमुख महाराज सुद्धा त्या कार्यक्रमाला होते आणि वांगीकर सरांनी आठवण करून दिली या कार्यक्रमामध्ये की महेश सरांनी काल माझ्या कानामध्ये सांगितलं की आता पुन्हा एकदा सावंत सरांना इथं आणलं पाहिजे, कारण सामान्य माणसाची, सामान्य शिक्षकांची, सामान्य कर्मचाऱ्यांची नस जे ओळखतात आणि त्या सामान्य माणसाचं दुःख दूर करण्यासाठी, त्याच्या चेहऱ्यावरती हसू आणण्यासाठी ज्यांचं नेतृत्व विधानसभेमध्ये पाहिजे, विधान परिषदेमध्ये पाहिजे, ते नेतृत्व म्हणजे आदरणीय Dattatray Sawant sir. Wangikar sir, Mahesh Sarwade sir, सगळ्या कर्मचाऱ्यांची, सगळ्या संघटनेची मूठ बांधण्यासाठी मी त्या ठिकाणी आघाडीवरती राहील, नेतृत्व मात्र महेश सरवदे सरांनी करायचे. कारण मगाशी आम्ही सावंत सरांनी आम्ही सांगितलं, महेश सरांना मी विनंती केली, महेश सर तुम्हाला चार शब्द बोलायचं मला सांगायचं नाही. आम्ही म्हणलं की जिथं बोलणं संपतं तिथं महेश सरांचं काम सुरू होतं. आणि म्हणून लक्षात घ्या, मी गती धरू शकतो महेश सर कुणाची? अन्याय करणाऱ्या संस्था चालकाची, अन्याय करणाऱ्या मुख्याध्यापकाची, अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांची, महिला अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही कोणलं महेश सर, तुम्हाला माहित आहे. परंतु समव्यवसायी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची गती धरणं मला जमणार नाही, त्यांच्या हाताला हात धरून मी करेन, परंतु एखादा विस्कटला तर तिथं तुम्ही गती धरू शकता आणि म्हणून तिथं महेश सरवदे सर पाहिजे. तर लक्षात घ्या, निश्चित महेश सरवदे सर करतील. कारण लक्षात घ्या, आज आम्ही पाहतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललंय, आमच्या महाराष्ट्रातली परिस्थिती काय. आदरणीय सावंत साहेबांनी टीईटीचं या ठिकाणी उदाहरण दिलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये कुणी काय म्हणलं हे आम्हाला माहित नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यांनी कुणी मांडलं त्या महामार्गाला शिकवणारे सुद्धा आम्ही शिक्षक आहोत. त्याचं डोकं जे सुप्रीम कोर्टामध्ये चाललं आम्हा शिक्षकांच्या विरोधामध्ये, त्याला सुद्धा आमच्यासारख्याच कुठेतरी गुरुने शिकवलेला आहे. आणि त्या माणसाला एवढं कळालं नाही, सेवानिवृत्तीला आलेल्या माणसाला सुद्धा आज परीक्षा द्यायच्या आहे. आणि महेश सर, या टीईटीच्या विरोधामध्ये पहिला लढा जर कुणी उभा केला असेल तो अण्णासाहेब आणि अण्णासाहेब भालशंकरांचा महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघ. आपण सर्वांनी सर्व टीव्हीवरती पाहिला असेल. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला म्हणून आम्ही तिथं थांबलो नाही. सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा त्या ठिकाणी कायदेशीरच्या संविधानामध्ये बसणाऱ्या शब्दामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की महाराष्ट्र शासन असेल किंवा भारताचं सरकार असेल, या सरकारला स्वतःच्याच यंत्रणेवरती विश्वास नाही.
आम्ही अनेक चाळण्या देऊन, आम्ही अनेक परीक्षा देऊन, आम्ही डीएड असेल, बीएड असेल, त्यानंतर शासनाच्या ज्या ज्या काही परीक्षा असतील, शासनाने घेतल्या गेलेल्या शिक्षक होण्यासाठी पात्र असणाऱ्या सगळ्या परीक्षा आमच्या शिक्षक बांधवांना दिल्या आणि त्या शिक्षकाला सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावरती आता टीईटी आणलेली आहे. अगोदरच आमच्या मुख्याध्यापकाला या ठिकाणी शुगर आहे, बीपी आहे, डायबिटीस सगळे आजार आहेत. एका खिशामध्ये बीपीची गोळी असते, एका खिशामध्ये त्या ठिकाणी डायबिटीसची गोळी असते मुख्याध्यापकाला. आता मुख्याध्यापकाचं लोन शिक्षकापर्यंत आणलं वाकळे सर. मुख्याध्यापकाचं लोन या टीईटीच्या निर्णयामुळं सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या पर्यंत आणलेलं आहे. आणि याला सावंत सरांनी सांगितलं, याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करणं गरजेचं आहे. आणि ते चॅलेंज करण्यासाठी त्या ठिकाणी सावंत सरांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं असणं गरजेचं आहे. कारण सावंत सर विधान परिषदेमध्ये नाहीत आता, नाहीतर विधान परिषदेमध्ये सावंत सरांनी आवाज उठवला असता तर सगळ्या आमदारांनी, विधान परिषदेच्या 77 78 आमदारांनी पाठिंबा दिला असता आणि विधानसभेच्या 288 आमदारांनी पाठिंबा दिला असता आणि हा लढा या ठिकाणी राज्य पातळीवरचा लढा देश पातळीवरती गेला असता. आणि म्हणून या ठिकाणी या सभागृहामध्ये असलेले सगळे शिक्षक आणि त्यांच्या नातेवाईकांना माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाची कुठं ना कुठं मत आहे, प्रत्येकाची नातेवाईक कोणतरी शिक्षक आहे, कोण आमका जवळचा अमुक तमुक सगळी माणसं, जवळची माणसं या ठिकाणी शिक्षक आहेत, या सगळ्यांना सांगायचंय येत्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये लक्षात घ्या, ही सावंत सरांचा प्रचार करण्याची सभा नाही, परंतु आमचं नरडं आता आवळलं गेलंय, आमचा घसा आवळला गेलाय आणि मग जर आमचा घसा, आमचं नरडं जर सोडवायचं असेल तर त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी दत्तात्रय सावंत सरांची गरज आहे. आणि म्हणून हा माणूस विधान परिषदेमध्ये आला पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या संघटनेनं आयोजित केलेल्या एकाही कार्यक्रमाला गैरहजेरी सावंत सरांनी आतापर्यंत लावलेली नाही. 6 वर्ष आमदारकीच्या काळामध्ये आमच्या बहुजन शिक्षक महासंघाचे सगळे कार्यक्रम, नामदेवराव भालशंकर आणि रुक्मिणी फाउंडेशनचे सगळे कार्यक्रम, माझ्या मुलाच्या, प्रत्येक मुलाच्या, माझे मुलं ते त्यांच्या लग्नाच्या कार्यक्रमाला असतील, एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला असतील, माझ्या मुलांना लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन समारंभ सुद्धा आदरणीय सावंत सरांच्या हस्ते झालेला आहे. कारण हा शिक्षकांचा कार्यक्रम, या गुणीजनांचा कार्यक्रम, या ठिकाणी पत्रकारांचा सत्कार, या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध विशेष जीवन गौरव पुरस्कार, हे महनीय पुरस्कार, हे पुरस्कार देणारे हात सुद्धा स्वच्छ असावे लागतात आणि स्वच्छ हात आम्हाला दिसतात ते सावंत सरांचे. आणि म्हणून स्वच्छ हात असणारा माणूस, अहो हात या ठिकाणी गंजडा आहे माणूस, दारुडा आहे, अरे ती कोण, मी त्या आमदार खासदाराचं किंवा मंत्र्याचं कुणाचं अवमूल्यन करणार नाही, परंतु अशा माणसाच्या हा हस्ते जर पुरस्कार दिला तर त्या पुरस्काराचीही किंमत राहत नाही आणि त्या सत्कार मूर्तीचीही किंमत राहत नाही, देणाऱ्यांचीही किंमत राहत नाही. आणि म्हणून आम्ही अशा माणसाची निवड करतो, दत्तात्रय सावंत सरांची. आज या ठिकाणी अनेक महनीय माणसं, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर पुरानं या ठिकाणी थैमान घातलंय. आज आपण अशा माणसाला या ठिकाणी एका सत्कार केला की ज्याच्या घरावरून 5 फूट पाणी गेलं, सगळा संसार या ठिकाणी आपत्तीनं, या पुरानं, महाराष्ट्रामध्ये आलेल्या पुरानं या ठिकाणी घेऊन गेला पूर सगळा संसार, परंतु मोडून गेला या ठिकाणी संसार. काय म्हणले युवराज भोसले सर तुम्ही?
मोडून गेला संसार तरी मोडला नाही कणा.
मोडून गेला संसार जरी मोडला नाही कणा.
संसार तरी मोडला नाही पाणी.
आणि सावंत सर पुन्हा अशा कैलास मानेला पुन्हा लढ म्हणा आणि पुन्हा लढण्यासाठी कैलास माने आपली मुलं आणि या ठिकाणी आपली अर्धांगिनी घेऊन या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. कारण कुठलाच माणूस दुसरा कोण असता तर नाही हो सर, माझा अख्खं घरच पुरामध्ये वाहून गेलं, मी कार्यक्रमाला येणार नाही असं म्हणलं. मी त्या ठिकाणी सकाळी 7 वाजता कैलासला फोन केल्याने आठवण केली, कैलास कार्यक्रम आहे, कसं काय, सगळं घर पाण्यामध्ये आहे, काय करायचं? नाही साहेब, सगळं घर गेलं तरी मी मात्र शाबूत आहे, माझी मुलं शाबूत आहेत, माझी पत्नी शाबूत आहे, अशी 50 घर मी पुन्हा बांधेल. अशा पद्धतीचा खणखणीत आवाज समोरून आला आणि वाटलं की आपण अशा माणसाची निवड करतोय, आपल्या संस्थेमध्ये अशी माणसं काम करतायत, निश्चितच शिक्षण क्षेत्रावरती प्रेम करणारी ही माणसं. साहेब या ठिकाणी कैलास मानेचं एक उदाहरण देतो. कैलास मानेनं सोलापूर शहर जिल्ह्यातल्या नव्हे तर मुंबई भागातल्या एखाद्या आमदाराला जर मिस कॉल दिला, तिकडनं त्या आमदाराचा फोन आला पाहिजे. आता उदाहरण द्यायचं, प्रणितीताई शिंदेला कैलास मानेने मिस कॉल दिला तर प्रणितीताई शिंदेचा फोन कैलास मानेला इतकं रात्रंदिवस काम करणारा हा कर्मचारी आहे. लोकांच्या या ठिकाणी संसार मोडका आहे, परंतु समाजामध्ये फिरणारा, अनेकांचा संसार उभा करणारा, स्वतःचा फाटका संसार असला तरी चालेल, परंतु लोकांचे संसार उभा करणारा हा कैलास माने. ज्या पद्धतीने आपण किरण बनसोडे यांचा या ठिकाणी उल्लेख केला, हा महेश सरोदेंना माहित आहे, बीजी सरांना माहित आहे, तुम्हालाही माहित आहे, अतिशय फाटका पत्रकार, परंतु लेखणी अतिशय प्रखर. या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असू देत, कोणतेही मंत्री असू देत, किरण बनसोडे म्हणलं की गाडीमध्ये खाली उतरून या ठिकाणी किरण बनसोडेला त्या हातामध्ये हात देतात आणि किरणची काय सेवा करू द्या, अशा पद्धतीची भूमिका ही माणसं म्हणतात. सोलापूरचे जिल्हाधिकारी असू द्या, महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या गळ्यातील ताईत या ठिकाणी किरण बनसोडे आहेत. अशा पद्धतीची प्रखर लेखणी, कारण बाबासाहेबांची लेखणी या माणसाच्या हातामध्ये आहे आणि ती लेखणी कशा पद्धतीने चालवायची त्या ठिकाणी ते त्या पद्धतीने चालवतात. साहेब या ठिकाणी आम्ही पुरस्कार यावर्षी जाहीर केल्यानंतर अनेकांचे फोन त्या सत्कार मूर्तीला आले.
त्याबरोबर आम्हाला पण आले पाहिजे. त्यामध्ये किरण बनसोडे सरांचं आणि रत्नदीप कांबळे सरांचं नाव आघाडीवरती आहे. अनेकांनी त्या सोशल मीडियावरती लिहिलं, अनेकांनी सोशल मीडियावरती लिहिलं की या ठिकाणी काही जणांची ज्या सत्कार मूर्तींची पुरस्कार मिळाल्यानंतर किंमत वाढते आणि काही लोकांना पुरस्कार मिळाल्यानंतर त्या पुरस्काराची किंमत वाढते. त्यामध्ये रत्नदीप कांबळे आहेत असं लोकांनी म्हटलं आणि जगताप सर, सुमित्राताई जाधव असं काही लोकांनी म्हटलं की त्या पुरस्काराची किंमत रत्नदीप कांबळे यांच्यामुळे वाढलेली आहे. हे आम्हाला निश्चितपणे माहित आहे. परंतु लिहिणाऱ्या माणसांचे डोळे कुठे गेले सिद्ध करेल सर आतापर्यंत? रत्नदीप कांबळे सर, मला असं म्हणायचंय ताई की ज्यांनी ज्यांनी मांडलं आणि ते त्यांनी आतापर्यंत अनेक ठिकाणी पुरस्कार दिले गेले. रत्नदीप कांबळे सर आतापर्यंत का विसरले? पुरस्कारांची किंमत त्यांच्यामुळे वाढणार आहे मान्य आहे मला, परंतु तुम्हाला बी तुमचे बी या ठिकाणी दृष्टी कशा पद्धतीने चाणाक्ष असले पाहिजे. अशा माणसाकडून फक्त सत्रजात उचलून काय घेतात सावंत सर? अशा माणसाकडून फक्त या ठिकाणी त्यांच्या कार्याला देणगी असेल, त्यांच्या कार्यक्रमाच्या सतरंजा उचलणं असेल, एवढंच काम या माणसाकडून काय घेतलं करून घेतात, याचा सुद्धा काही सन्मान झाला पाहिजे. आणि ते सन्मान करण्याचं काम पहिल्यांदा किरणजी आपण केलं. किरणजीच्या बाबतीमध्ये तर म्हणजे विषयच नाही. अनेकांनी आम्हाला फोन करून सांगितलं की सर सगळे सत्कार मूर्ती चांगले आहेत, परंतु ही दोन माणसं अतिशय आम्हाला भावली गेले. आमच्या या ठिकाणी समाजाच्या कामी येणारी ही दोन माणसं तुम्ही निवडले, अतिशय या ठिकाणी चांगलं झालं. सावंत साहेब, आपल्या हस्ते एक सत्कार झाला होता इक्बाल शेख, परवा आपल्याला जिल्हा परिषद भेटली, एका हाताचे पत्रकार, एका हाताने सायकल चालवतात. सोलापूर शहराबरोबर जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी अन्यायग्रस्तांच्या ठिकाणी ती भेटी घेतात आणि त्यांच्या बातम्या आपल्या वर्तमानपत्रामध्ये देणारे इक्बाल शेख, वय 75-76 असेल, त्या माणसाचा जेव्हा आम्ही सन्मान केला तेव्हा लोक म्हणाले की निश्चितच या ठिकाणी ही सत्कार करणारी, पुरस्कार देणारी संस्था या ठिकाणी कौतुकाला पात्र आहे. आणि मग आम्ही या वर्षीपासून ठरवलं की सोलापूर शहरातल्या पत्रकारांच्या बरोबरच ग्रामीण भागातले पत्रकार सुद्धा या ठिकाणी समाजाचे प्रश्न या ठिकाणी वेशीवरती आणतात आणि अशा पत्रकारांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे, म्हणून किशोर पिराजी सोनवणे यांचाही आम्ही सन्मान केला. साहेब, त्या ठिकाणी एक वैरागच्या एका हायस्कूलवरती कॉपीचा सुळसुळाट झालेला होता. पोलीस कुणी ऐकत नाही. किशोर पिराजी सोनवणे नावाचा हा पत्रकार गेला आणि कॉपी करणाऱ्यालाही बदललं आणि ते त्या चीफ कंडक्टरलाही बदललं. अरे काय चालणार या ठिकाणी? विद्यार्थी कसे घडणार आहे? देशाची भावी पिढी कशी घडणार आहे? तुम्ही जर कॉप्या पुरवणार असाल तर आमची पोरं या ठिकाणी नंतर काय करतील? आमच्या पोरांना गुंडपुंड करण्याचं काम तुम्ही करताय, हे बंद करा. आणि अशा पद्धतीचा लढवया पत्रकार सुद्धा वैरागमधून आम्ही घेतला आणि अशी माणसं या ठिकाणी आम्ही आमची समिती सोलापूर शहर जिल्ह्यातल्या माणसांना या ठिकाणी वेचून वेचून या ठिकाणी आणते. जी माणसं या ठिकाणी कौतुकाला पात्र असतात, प्रेरणेला पात्र असतात, प्रशंसा करण्यासाठी पात्र असतात, परंतु त्यांचा विचार या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून अशी या ठिकाणी घाणेगाव तालुका बार्शीमध्ये, बार्शी तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे धनाजी कोंडीबा धिमधिमे. अतिशय चांगलं काम, त्यांचे अनेक विद्यार्थी जिल्हा पातळीवरती, राज्य पातळीवरती चमकले गेले, परंतु त्यांचा विचार कोणी करत नव्हता. अशा क्रीडा शिक्षकांना सुद्धा यावर्षी आम्ही या पुरस्कारामध्ये घेतलं आणि त्यांचा, त्यांच्या शाळेचा सन्मान करण्याचं काम आमच्या महाराष्ट्राचे बहुजन शिक्षक आणि कर्मचारी महासंघाने केलेलं आहे. दुसरा विषय मगाशी कोणीतरी मांडला, शालार्थ आयडीचा प्रश्न. सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगितलं गेलं, शालार्थ आयडीचं दप्तर जोपर्यंत शाळा संस्था भरणार नाही तोपर्यंत पगार या ठिकाणी आम्ही देणार नाही. मी नेमकं मुंबईमध्ये होतो, एका चॅनलवाल्याचा फोन आला, टीव्हीवाल्याचा, आणि मला म्हणले की सर आम्हाला मुलाखत घ्यायची, तुम्ही कुठे आहे? मी म्हटलं मुंबईमध्ये आहे. सर मग तुमच्या कोणीतरी या ठिकाणी बघा कोणीतरी आहे का? मग दत्तात्रय शिंदेला फोन केला, ते म्हटले मी शाळेमध्ये आहे. आणखी दोघा तिघाला फोन केला, युवराज भोसले सरांना, त्यांनी म्हणाले मी मोहोळमध्ये आहे. आणि गायकवाड सरांना फोन केला, ते प्राचार्य आहेत, त्यांना त्यांचा वेळ घेणं आम्हाला अवघड असतं. मी नेमकं फोन केला, त्यांनी म्हणले मी शाळेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये एका कामासाठी आलेलो आहे. मी त्यांना पटकन त्या पत्रकाराला फोन दिला, पत्रकाराला गायकवाड सरांचा फोन दिला आणि गायकवाड सरांनी सनसनीत बाईट दिली आणि सांगितलं की महाराष्ट्र शासनाची शिक्षण विभागाची सगळीच कार्यालय आम्ही बंद पाडू. त्यांनी शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा निषेध केला आणि सांगितलं की सगळे कार्यालय आम्ही बंद पाडू, हे बंद करा, आमचा पगार बंद करणार असाल तर तुमची कार्यालय सुद्धा आम्ही उघडू देणार नाही. अशा पद्धतीची भूमिका महाराष्ट्राचे बहुजन शिक्षक आणि कर्मचारी महासंघाच्या माध्यमातून मांडण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय आणि ह्या कामाला बळ देण्याचं काम या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून, महाराष्ट्र विधानमंडळाच्या माध्यमातून. आज आमदार जरी नसले तरी पायाला भिंगरी बांधून फिरणारा हा माणूस महाराष्ट्रामध्ये दुसरा तुम्हाला दिसणार नाही. आमदार असल्यानंतर फिरणार हे वेगळी गोष्ट आहे, लोकांच्या बांधावरती जाणार. मग आता विरोधी पक्ष किंवा अनेक माणसे मान्यवर म्हणतात पर्यटनासाठी आलेली ही माणसं, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, आमचा राजकारणाचा विषय बाजूला आहे, परंतु शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी शिक्षण व्यवस्था टिकवण्यासाठी पायाला भिंगरी बांधून, कारण जेव्हा आमदार सावंत साहेब निवडून आले तेव्हा 8,000 शिक्षकांचं मतदान झालं होतं, जेव्हा पडले तेव्हा 11,000 मतं होती. 12,500 जेव्हा त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये जाण्याची संधी मिळाली नाही तेव्हा 12,500चं मताधिक्य, म्हणजे निवडून आले तेव्हा 4,500चं लीड, म्हणजे 12,500 आज शिक्षक या मतदारसंघातले. आता तरी लक्षात घ्या, अनेकांच्या नजरा सावंत सरांच्याकडे आहेत. सावंत सरांच्या निवडणुकीसाठी 50,000 लोकांना फोन करण्याचं महनीय काम वांगीकर सर आणि विकास शिंदे सर आणि त्यांच्या सगळ्या टीमने केलेलं आहे. आणि ज्यांना ज्यांना फोन केला समोरून उत्तर आहे, आम्हाला आनंद झाला.
आम्हाला आमचा माणूस विधान परिषदेमध्ये पाठवायचा आहे. आणि सावंत सर, आम्ही निश्चितपणे महेश सरवदे सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही मोळी अशी काय बांधणार आहे, कोण सुटला रे सुटला तर या ठिकाणी नडग्या ठेचण्याचं काम या ठिकाणी महेश सरवदे सर 100% करतील. कारण महेश सरवदे सर या ठिकाणी थोडं इकडे इकडे लक्षात घ्या, हे हालत नाही. त्यांच्या मनानं ठरवलं, एकदा ठरवलं की ठरवलं, समोर किती कसला बी येऊ द्या, या कुणाच्याच या अभिलाषेला बळी न पडणार. कारण राजाभाऊ सरवदेंचा विचार घेऊन ते या ठिकाणी पुढे निघालेले आहेत. आणि भावाला सुद्धा सांगितलंय, बाबा तुझं राजकारण तिकडं, माझ्या संस्थेमध्ये राजकारण नाही, मी शाळा चालवतोय, तुम्ही सचिव आहात या संस्थेचे, परंतु राजकारण आम्ही आमच्या शाळेमध्ये आणायचं नाही. अशा पद्धतीचं स्वतःच्या भावाला सुद्धा खंबीरपणे सांगणार हे नेतृत्व आहे. आम्ही जेव्हा राजाभाऊ सरवदे साहेबांच्याकडे जातो, तिथं भाऊ बसले असतात, आम्ही गेले की महेश उठतात. मी म्हणलं असं का, हे आता माझं काम संपलं, तुम्ही आला खूप चालू. आम्ही म्हणलं असं नाही, आमचं काय खाजगीतलं काय नाही, माझं खाजगीतलं संपलेलं आहे, तुमचं आता चालू द्या. अशा पद्धतीनं लक्षात घ्या, समोर आलेल्या माणसाला स्पेस देणारं हे नेतृत्व महेश सरवदे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी या चळवळीमध्ये उभा राहते. आणि या चळवळीला उभारी देण्यासाठी महेश सरवदे सारख्या माणसांची सुद्धा गरज आहे. लक्षात घ्या, तुम्ही असं काय या ठिकाणी गैरसमज करून घेऊ नका, या वर्षीच्या पुरस्कारामध्ये हे काय चाललंय. परंतु आता शिक्षकांनी शिक्षणाच्या जीवन मरणाचा प्रश्न उंबरठ्यावरती आहे. लक्षात घ्या, मी मागाशी सावंत साहेबांनी आणि मी सुद्धा उल्लेख केला टीईटीचा, म्हणजे मी जरी सेवेमध्ये असतो तर मला सुद्धा टीईटी द्यावी लागली असते, आणि मी टीईटी दिली नसती तर सरकार म्हणलं असतं की भालशंकर सर तुम्ही घरी जा, तुमच्यापैकी जे माणसं शिक्षक आहेत त्यांना जर कोणी म्हटलं आता घरी जा, तुमचा पगार बंद झाला, तर तुमच्या सगळ्यांची परिस्थिती काय होणार आहे याचा सगळा विचार करा. आणि म्हणून लक्षात घ्या, या ठिकाणी महनीय माणसं या ठिकाणी आलेले आहेत. आता मगाशी या ठिकाणी उल्लेख केला किरणजीचा की आम्ही हे शिक्षकांचे प्रश्न सोडवतो, परंतु समाजाचा जेव्हा किंवा धार्मिक विचार जेव्हा येतो तेव्हा सुद्धा आम्ही आघाडीवरती असतो. भोसले सरांनी उल्लेख केला, महाराष्ट्रामधलं पहिलं बौद्ध साहित्य संमेलन राज्यस्तरावरचं या ठिकाणी सोलापुरामध्ये झालं. 5000 या ठिकाणी राज्यभरातून पब्लिक या ठिकाणी आलेलं होतं. Pin drop silence. Sawant साहेब सकाळी 10ला उद्घाटन झालेलं, रात्री 10 वाजता कार्यक्रम झाला, संपला. आदरणीय राजाभाऊ सरवदे साहेब समारोपाच्या कार्यक्रमाला होते, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकर साहेब समारोपाच्या कार्यक्रमाला होते. पिन ड्रॉप सायलेन्स असलेलं, लोकांच्या खाण्यापिण्यापासून सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी पुरवल्या. 3 मेचा दिवस म्हणजे या ठिकाणी सूर्य आग ओकत होता, 47-48 डिग्री तापमान होतं, तरी सुद्धा सकाळी 10ला आलेलं पब्लिक संध्याकाळी 10 पर्यंत त्या ठिकाणी पिन ड्रॉप सायलेन्स त्या ठिकाणी होतं. आणि त्यानंतर आता नुसता महाबोधी विहाराचा विषय इथं निघालेला निघाला देशभर पातळीवरती. आणि त्या महाबोधी विहाराच्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक आणि कर्मचारी महासंघ त्या आंदोलनामध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही अग्रेसर आहोत, अग्रभागी आहोत. समाजाचे जेव्हा जेव्हा काही प्रश्न निघतात तेव्हा तेव्हा या ठिकाणी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा घेऊन आम्ही या ठिकाणी जातोय. 2 तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. त्या 2 तारखेच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीचं नियोजन, कारण 20 ते 25 हजार लोकांचा मॉब त्या ठिकाणी नॉर्थ कोर्टच्या मैदानावरती असतो आणि त्याचं नेतृत्व गेली 25 वर्ष केरू जाधव साहेब करत होते. पण आज केरू जाधव साहेब नाहीत, त्यांच्या अर्धांगिनी सुमित्रा केरू जाधव या ठिकाणी त्या समता सैनिक दलाच्या कार्यक्रमाचं त्या ठिकाणी नेतृत्व करतायत आणि जगताप त्यांना महासचिव म्हणून सहकार्य करतायत. आमची सगळी टीम त्या या ठिकाणी सुमित्राताई जाधव आणि अनिल जगताप यांच्या मदतीला त्या ठिकाणी धावून जाणार आहे. अशा पद्धतीनं शिक्षण आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबरोबरच सामाजिक प्रश्न, कारण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय सावंत साहेबांसारखे आमदार आहेत, शासन आहे, शिक्षण विभाग आहे, या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, शिक्षण आयुक्त आहेत, शिक्षण सचिव आहेत, शिक्षण अधिकारी आहेत, संचालक उपसंचालक आहेत, परंतु समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आम्हाला या ठिकाणी लढा द्यावा लागतोय. आणि हा लढा देत असताना आज बहुजन शिक्षक आणि कर्मचारी महासंघ आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतोय. ही एक जमेची बाजू आहे. आणि म्हणून मगाशी कुणीतरी म्हणाल की सर तुम्ही प्रकृतीला जपा, असं कोणीतरी म्हणाल, आदरणीय सावंत साहेब म्हणाले की सर आता प्रकृतीला सुद्धा जपण्याची गरज आहे. 2 वर्षापूर्वी याच स्टेजवरती माझा अधिकारी असलेला मुलगा सगळ्यांना इथं स्टेजवरती उभा राहून ठराव म्हणला महेश्वर. माझ्या मुलानं काय ठराव म्हणला की माझे वडील आज सामाजिक कार्यातून सेवानिवृत्त होणार आहे, ठराव मी म्हणतोय, तुम्ही अनुमोदन द्या. नाही ना, तुमच्या भावानं ठराव मांडला होता. काय ठराव मांडला की माझे वडील आजपासून सामाजिक कार्यापासून सेवानिवृत्त होत आहेत, मी ठराव म्हणतोय, तुम्ही सगळ्यांनी मोठ्या मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी टाळ्या वाजवून होकार द्या. सगळं पब्लिक पिन ड्रॉप सायलेन्स झालं. हा बुद्धजे अशा पद्धतीने ठराव कसा काय म्हणतोय, त्यानं एक्सप्लेन केलं, कारण आमचे वडील, आई फक्त आमच्या वाट्याला आली, वडील आमच्या वाट्याला कधीच आले नाही. आमच्या लेकराबाळांच्या वाट्याला तरी आजोबा म्हणून आमचे वडील यावे आणि म्हणून मी माझ्या वडिलांना सामाजिक कार्यातून सेवानिवृत्त करतोय, तुम्ही या ठिकाणी अनुमोदन द्या. एकाही माणसानं साहेब अनुमोदन दिलं नाही. आणि मग अध्यक्ष म्हणून मी इथं बोलायला उभा राहिल्यानंतर माझ्या मुलाला सांगितलं, बाळा तुझं खरं आहे, तुझी खंत अतिशय योग्य आहे, मी तुमच्या वाट्याला आलो नाही, नातवांच्या तरी वाट्याला यावं, ही तुमची धारणा अतिशय चांगली आहे, परंतु माझ्या मुलांच्या, माझ्या नातवांच्या वाटेला माझी पत्नी अर्धांगिनी माझ्या पावलावर पाऊल ठेवून तर माझ्या पुढे जाऊन माझ्या लेकरांचा सांभाळ केला, माझ्या नातवांचा माझी पत्नी सांभाळ करते आणि समाजाचा सांभाळ करण्यासाठी मला गरज आहे माझी तिथं. म्हणून या ठिकाणी माझे पाय जोपर्यंत चालतात तोपर्यंत मी सामाजिक कार्यातून सेवानिवृत्त होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका मांडल्यानंतर माझा अधिकारी असलेल्या मुलानं तो ठराव मागे घेतला. तशाच पद्धतीने सावंत साहेब या ठिकाणी तुमच्यासारखी माणसं खंबीरपणे विधान परिषदेत पाठवण्यासाठी माझ्यासारखा माणूस, बोधिप्रकाश गायकवाड सरांसारखा, महेश सरोदे सरांसारखा माणूस, युवराज जोशीसारखा माणूस या ठिकाणी गरजेचा आहे. आणि म्हणून मी लोकांच्यासाठी दवाखान्यात जातो, कधी कधी स्वतःसाठी जातो, जास्त वेळ जात नाही, कधी कधी जातो, परंतु औषध घेऊन त्या ठिकाणी ती ऊर्जा तुमच्या पाठीमागे उभा करण्यासाठी मला तुमच्या सोबत राहू द्या, मला तुमच्यापासून अलग करू नका, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की तुम्ही जोपर्यंत मला या ठिकाणी घेऊन तुमच्या सोबत घेऊन जाणार आहात तोपर्यंत मी तुमच्या सोबत येणार आहे. तू ज्या दिवशी तुम्ही मला सर तुम्ही आता थांबा त्या दिवशी निश्चितच थांबे, चुकीचं काय करणार नाही, अशा पद्धतीची किरणजी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.